नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे जे पुणे सिटी आपली, त्या पुणे सिटीमधले जेवढे काही BAMS चे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसला सेकंड राऊंडला काय कट ऑफ गेलाय, जेणेकरून तिसऱ्या राऊंडला तुमचा नंबर कुठे लागू शकतो याची तुम्हाला काय येईल या ठिकाणी एक अंदाज येईल. म्हणून आपण पुण्या सिटीमधील जेवढे काही BAMS चे कॉलेजेस आहे त्या संपूर्ण BAMS च्या कॉलेजेसचे या व्हिडिओमध्ये काय बघणार आहे, कट ऑफ बघणार आहे दुसऱ्या राऊंडचं. आणि हाच असेल मित्रांनो तुमचा expected cut off CAP round 3 साठी. तर आपण या अगोदर बघा आपल्या युट्यूब चॅनलवरती संभाजीनगर, त्यानंतर मुंबई आणि आज आहे आपला तिसरा दिवस. या व्हिडिओमध्ये आपण पुणेचे कट ऑफ सुद्धा सांगतोय. म्हणजे आपण मुंबईचे सांगितले, संभाजीनगरचे कॉलेजचे सांगितले, आता पुण्यामधले कॉलेजचे आपण या व्हिडिओमध्ये कट ऑफ सांगणार आहे. ओके, जर व्हिडिओला अजून लाईक केले नसेल मित्रांनो, पटकन व्हिडिओला लाईक करून घ्यायचे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण येथील पुढील जे काही नवीन अपडेट असतील बघा ते तुमची मिस होणार नाही. ओके, चला मग या ठिकाणी बघा, तुम्हाला जर तिसऱ्या राऊंडसाठी जर आमच्याकडून काउन्सिलिंग करून हवी असेल मित्रांनो तर मात्र 999 प्लस GST, okay, तुम्ही या फीसमध्ये आमच्याकडे जॉईन करू शकता. थेट 999 मध्ये काय करू शकता तुम्ही, GST या ठिकाणी जॉईन करू शकता. GST आता कोणती आकारली जाणार नाही तुमच्याकडून. ओके, तुम्हाला जर जॉईन करायचं असेल मित्रांनो तर 9699907700 या नंबरवरती मेसेज करायचे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मार्कच्या बेसिसवर एकदम परफेक्ट या ठिकाणी काय बनवून दिली जाणार, लिस्ट बनवून दिली जाणार, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मार्कच्या बेसिसवर या ठिकाणी काय होईल, परफेक्ट कॉलेज या ठिकाणी काय होईल, अलॉट होईल. ओके, तर तुम्ही जॉईन करण्यासाठी हा नंबरवरती काय करू शकता, मेसेज करू शकता. फक्त मेसेज करायचा आहे, I am interested in paid counselling. Okay, चला मग या ठिकाणी बघा 3108 कॉलेजचं नाव आहे बघा, राष्ट्रीय शिक्षण मंडळ तिलक आयुर्वेद महाविद्यालय पुणे, पुणेचा कॉलेज आहे बघा. आणि या कॉलेजचं किती कट ऑफ गेलं मी तुम्हाला सांगतोय बघा. Open मधून 107 SML वरती आणि शेवटची ज्याची ऑल इंडिया रँक होती विद्यार्थ्याची, ज्याला कॉलेजला लास्ट कॅन्डिडेट ऍडमिट झाला या ठिकाणी 84,574 वरती काय झालं या ठिकाणी स्टुडंटला सीट अलॉट झाली. OBC साठी बघा 90,784, EWS साठी बघा 95,308, SCBC साठी या ठिकाणी 87,954, विजय साठी या ठिकाणी 1,13,833, NTC साठी 94,107, NTD साठी जी कॅन्डिडेटला सीट भेटलेली आहे 88,112. ओके, NTV साठी जी अलॉटमेंट झालेली 1,50,778, SC साठी अलॉटमेंट झालेली 1,88,478, ST साठी अलॉटमेंट झालेली 3,71,498. जर तुमचं ऑल इंडिया रँक जर जवळजवळ येत असेल तर तुम्हाला या ठिकाणी पुणेचा हा कॉलेज या ठिकाणी भेटू शकतो CAP Round 3 मध्ये. ओके, त्यानंतर बघा BSD okay trust Ayurveda महाविद्यालय वाघोली पुणे. ओके, तर Open चा जो कट ऑफ गेला या ठिकाणी 1 लाख 37,752 वरती सीट भेटली. OBC साठी या ठिकाणी 1,41,526 वरती. EWS मधून इथले कुठलीही अलॉटमेंट झालेली नाहीये. SEBC ला या ठिकाणी जी अलॉटमेंट झालेली 1,43,826 एवढ्या ऑल इंडिया रँक वरती काय झालेले SEBC च्या कॅन्डिडेटला ह्या कॉलेजला सीट भेटलेली. विजयसाठी जी सीट भेटलेली 1,53,644, NTB साठी जी सीट भेटलेली 1,70,693, NTD साठी सीट भेटलेली 1,46,413, NTC साठी अलॉटमेंट झाली 1,38,097, SC साठी या ठिकाणी अलॉटमेंट झाली 2,32,618, ST साठी या ठिकाणी 4,35,196 वरती BMS ला या ठिकाणी काय झालेली सीट अलॉटमेंट झालेली विद्यार्थ्याला मागच्या राऊंडला. ओके, नंतर बघा PDA Ayurveda महाविद्यालय, ओके, पुणेचा कॉलेज आहे बघा, या कॉलेजला जी अलॉटमेंट झालेली Open मधून या ठिकाणी 1,27,988 वरती, OBC ला या ठिकाणी अलॉटमेंट झालेली 1,38,117 वरती, EWS मधून अलॉटमेंट झालेली विद्यार्थी मित्रांनो 1,22,310 वरती. आता खूप सारे कॉलेज प्रायव्हेट कॉलेजेस आहे, यामध्ये जी EWS ची अलॉटमेंट दिली आपण, म्हणजे जे विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन EWS मधून केले होते पण त्यांना जी सीट अलॉटमेंट झाली ती Open कोट्यातून झालेली, तर त्यांचा काय घेतलेला आहे आपण या ठिकाणी डेटा घेतलेला आहे. SEBC साठी जी अलॉटमेंट झालेली मित्रांनो या ठिकाणी 1,36,294, विजयला कुठली अलॉटमेंट झालेली नाहीये. NTC ला जी अलॉटमेंट झालेली 1,43,174, NTD ला जी अलॉटमेंट झालेली 1,38,126, NTB ला जी अलॉटमेंट झालेली बघा कुठली अलॉटमेंट नाही झालेली. SC साठी जी अलॉटमेंट झालेली मित्रांनो 2,29,982, ST साठी जी अलॉटमेंट झालेली 4,28,353. ओके, नेक्स्ट कॉलेज बघू शकता तुम्ही या ठिकाणी. ओके, हा तुमचा नेक्स्ट कॉलेज बघा, समिताबाई शाह आयुर्वेद महाविद्यालय हडपसर पुणेचा कॉलेज बघा. Open ला जी अलॉटमेंट झालेली बघा यामध्ये 1,03,274 वरती काय झालेली Open च्या कॅन्डिडेटला सीट भेटलेली. OBCच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी बघितलं 1,17,495 वरती सीट भेटलेली मित्रांनो. EWS साठी या ठिकाणी सीट भेटलेली 1,09,677 वरती भेटलेली. SEBC ला जी सीट भेटलेली 1,22,753 वरती भेटलेली आहे. विजयला या ठिकाणी कुठली अलॉटमेंट झालेली नाहीये. NTC ला जी सीट भेटलेली 1,13,032 वरती भेटलेली. NTD ला जी सीट भेटलेली 1,18,538 वरती भेटलेली. NTB ला 1,75,818 वरती भेटलेली. SC ला 2,06,327 वरती भेटलेली. ST ला जी सीट आहे तुमची 4,19,945 एवढ्या ऑल इंडिया रँक वरती काय भेटलेली सीट भेटलेली. Okay, ASVM Bhimashankar Ayurved college Pune Open ला जी अलॉटमेंट झाली बघा या कॉलेजला या ठिकाणी 1,86,790, OBC ला अलॉटमेंट झालेली 2,02,995, EWS ला जी अलॉटमेंट झालेली 1,85,374, SEBC ला जी अलॉटमेंट झालेली 2,02,269, विजयला जी अलॉटमेंट झालेली 2,41,816, NTC ला जी अलॉटमेंट झालेली मित्रांनो 1,93,515, NTD ला जी अलॉटमेंट झालेली तुमची 2,05,478. ओके, SC ला अलॉटमेंट झालेली या ठिकाणी 2,69,393, ST ला जी अलॉटमेंट झालेली मित्रांनो तुमची 2,59,193 वरती काय झालेली या ठिकाणी अलॉटमेंट झालेली. ओके, नंतर नेक्स्ट बघूया आपण बघा.
Bharati Patil Ayurvedic College Pune, पुणेचा college बघा, याला जी अलॉटमेंट झालेली बघा Open 2,32,331, OBC ला जी अलॉटमेंट झालेली 2,54,150, EWS ला या ठिकाणी 1,88,541. ओके, SCBC कॅन्डिडेटला या ठिकाणी जी शेवटची अलॉटमेंट झालेली 26,554 वरती. ओके, ह्या डेटामध्ये काहीतरी मिस्टेक दिसते तर याला कन्सिडर नका करू, याचा जो असेल मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करून देईल. ओके, विजयसाठी जी अलॉटमेंट झालेली 2,43,393, NTC साठी अलॉटमेंट झालेली 2,38,978 वरती, NTD ला इथं कुठलीही अलॉटमेंट झालेली नाहीये. NTB या कॅटेगरीमधून 2,83,509 वरती अलॉटमेंट झालेली आहे. SC या कॅटेगरीतून 2,80,406 वरती अलॉटमेंट झाली. STच्या कॅन्डिडेटला 4,59,953 वरती हा पुण्याचा कॉलेज भेटलेला आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जेवढे काही पुणे सिटी, आपल्या पुणे सिटीमधले जेवढे काही BAMS चे कॉलेजेस आहे त्या कॉलेजेसला काय कट ऑफ गेले हे सविस्तरपणे मी तुम्हाला सांगितले. जर तुम्हाला सेकंड थर्ड राऊंडसाठी जर आमच्याकडे काउन्सिलिंग करायची असेल परफेक्टपणे तर तुम्ही मात्र या नंबरवरती मेसेज करू शकता. तुम्हाला तुमच्या मार्क्सच्या बेसिसवर परफेक्ट लिस्ट बनवून दिली जाणार. 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. I am interested in paid counselling. Okay, तुम्हाला QR पाठवलं जाईल, त्या QR वरती पेमेंट करायचं आहे आणि तुमची पुढील काउन्सिलिंग आम्ही आमच्या हाताने करून देऊ. भेटूया मित्रांनो अशीच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.